मनसे नेते अमित ठाकरे हे संदीप देशपांडेंची विचारपूस करण्यासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात राज ठाकरे देखील हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल होणार आहे. संदीप देशपांडेंवर आज सकाळी प्राणघातक हल्ला झालाय. देशपांडे नेहमीप्रमाणे शिवाजी पार्कात मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. यावेळी अज्ञात 4 जणांनी त्यांच्यावर स्टंपनं हल्ला केलाय. यात त्यांच्या पायाला दुखापत झाली असून उपचारासाठी त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची विचारपूस करण्यासाठी राज ठाकरे हे हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. हे चारही हल्लेखोर तोंडाला मास्क लावून आल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान चारही हल्लेखोरांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. संदीप देशपांडे या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. काही वेळापूर्वी अमित ठाकरे यांनी त्यांची विचारपूस केली आणि आता राज ठाकरे सुद्धा त्यांची विचारपूस करण्यासाठी हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये मॉर्निंग वॉक करत असताना संदीप देशपांडेंवर 4 जणांनी प्राणघातक हल्ला केला. यामध्ये ते जखमी झाले आहेत. अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, संदीप देशपांडेंची विचारपूस करण्यासाठी राज ठाकरे आता दाखल झालेले आहेत. त्यांच्या प्रकृतीबद्दल काही updates मिळालेले आहेत का?
नक्कीच आपण पाहत आहोत की संदीप देशपांडे यांच्यावर आज पहाटे जे आहे ते मॉर्निंग वॉक करताना हल्ला झाला होता. जवळपास 4 जण होती आणि या हल्ल्यानंतर त्यांना तात्काळ जे आहे ते जवळच्या हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावरती उपचार चालू आहे. त्यांच्या हाताला आणि पायाला मार लागला या संपूर्ण हल्ल्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला अशी देखील एक माहिती मिळत आहे. त्यांची विचारपूस करण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे जे आहेत ते रुग्णालयात दाखल झालेले आहेत. सोबतच अमित ठाकरे सुद्धा आहेत. स्थानिक आमदार जे आहेत सदा सरवणकर ते सुद्धा आलेले आहेत. भाजपचे आमदार नितेश राणे हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि एकूणच जे आहे ते संदीप देशपांडे यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याच्यामुळे त्यांना जी काही
रुपाली, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. देशपांडेंवर सध्या हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. राज ठाकरे हे हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांच्या विचारपूस करण्यासाठी दाखल झालेले आहेत.